नमस्कार. रिया रवीच्या घरी आलेली असते. जेव्हा रियाला समोर दरवाजात सत्यजित बघतो तेव्हा तर त्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते. सत्यजित मोठ्याने ओरडतो, तू तू इथं काय करतेस? प्लीज आत्ताच्या आत्ता चालती पड. तेवढ्यात तिथे मीरा, निरूपा, देविका सगळेजण घरातले आलेले असतात. त्यावेळेला रिया खूपच हतबल झालेली असते. रिया मोठ्याने बोलते, सत्यादादा मी कुठेच जाणार नाही. जोपर्यंत मी माझ्या मनातलं प्रेम तुमच्यासमोर कबूल करत नाही तोपर्यंत तरी मी कुठेच जाऊ शकत नाही. सत्यादादा मी रवीशिवाय नाही राहू शकत. मला रवीशी लग्न करायचं आहे. प्लीज प्लीज सत्यादादा, तू असं नको ना करूस. तेव्हा लगेच सत्या बोलतो, तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाही. प्लीज तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, सांगितलं ना, ऐकत नाहीस का तू? तेव्हा लगेच रिया बोलते, तू कितीही जबरदस्ती कर, काहीही कर, तरीसुद्धा मी माझ्या मनातलं सांगितल्याशिवाय इथून कुठेही निघून जाणार नाही. तेवढ्यात रवी सत्याला बोलतो, दादा प्लीज जरा शांततेने बोल ना. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो काय चाललंय तुमचं? तुम्ही तिच्याशी असं का वागताय? मुळात एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही तिच्याशी असं वागूच शकत नाही. मला खरंच तुमच्या वागण्याचा त्रास होतोय. प्लीज जरा विचार करा ना, तुम्ही काय वागताय या गोष्टीचा. तेव्हा लगेच सत्या बोलतो, म्हणजे म्हणजे माझं वागणं चुकीचं आणि तुझं बरोबर का? अगं जरा विचार कर तू काय वागतेस ते. मुळात मला तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा लगेच मीरा बोलते, हो थांबू हे सर्व? असं कसं काय बोलू शकता की मी हे सर्व थांबू? मुळात तुमच्या तोंडातून हे सर्व शब्द निघतातच कसे? मलाच कळत नाही कसं वागावं ते. पण आता मात्र मला शांत बसवत नाही म्हणजे नाही. खरं सांगू का, तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय. अहो एक मुलगी तुमच्या दारात का येते आणि तिला काहीतरी सांगायचं आहे तर तुम्ही तिला हकलवायला बघताय. तेव्हा रवी पुढे येतो आणि सत्यासमोर हात जोडतो आणि सत्याला बोलतो, दादा प्लीज, मी खूप खूप प्रयत्न केला रियापासून दूर राहण्याचा. मी तुझ्यासमोर हात जोडतो, पण मी तिच्याशिवाय नाही राहू शकत. मी तिच्याशिवाय नाही जगू शकत. दादा मला तिच्याशी लग्न करायचं आहे. दादा प्लीज मला तिच्याशी लग्न करू देत. तेव्हा मात्र सत्या बोलतो, नाही जगू शकत, नाही जगू शकत तर कुठेतरी जाऊन जीव दे, पण या मुलीशी मात्र मी तुझं लग्न लावू देणार नाही. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, अरे रवी तू काय बोलतोयस कळतंय का? रवी अरे कळत नसेल तर नीट विचार कर.
रवी, तुला समजतंय का तू काय वागतोयस ते? अरे ही मुलगी कुणाची आहे तुला माहिती आहे ना? या मुलीशी जर का तू लग्न केलंस तर आपल्या घरावरती वादळ येईल, वादळ. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाबा आजपर्यंत आपण कोणत्या संकटांना सामोरं गेलो नाही, याच्यापेक्षा खूप खूप मोठमोठ्या संकटांना आपण सामोरं गेलोय. पण आपल्या मुलाचा आनंद कशात आहे, तो कशामध्ये सुखी राहू शकतो या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे की आपल्यावरती वादळ येणार म्हणून आपण त्याच्यापासून चार पावलं लांब गेलं पाहिजे. म्हणजे आपला मुलगा जीव मारून जगला तरीसुद्धा चालेल. हे ऐकून सुधाकररावांच्या डोळ्यात पाणी येतं आणि सुधाकरराव बोलतात, मीरा खरंच तुला मानलं पाहिजे. मीरा, तू जो विचार करतेस ना तसा विचार जर का मी केला असता तर कदाचित या सर्व गोष्टी घडल्याच नसत्या. त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, बाप अरे तू हिच्या बोलण्यावरती विश्वास ठेवू नकोस. अरे ही जिच्या मनाला पाहिजे तेच करणार. आणि खरं सांगू का, धूमकेतूला सगळ्यांचंच चांगलं झालेलं वाटतं, पण खरं सांगू का ही मुलगी या घराच्या लायकीचीच नाही. तेव्हा मात्र लगेच मीरा बोलते, पुरे झालं. कोण या घराच्या लायकीची आहे आणि कोण नाही हे तुम्ही सांगायची गरज नाही. मी सुद्धा या घरात आले तेव्हा या घराच्या लायकीची नव्हतेच, पण शेवटी मी तुमच्या घरच्यांची मनं जिंकलीच ना. शेवटी मी तुमच्या घरच्यांच्या मनात स्थान मिळवलंच ना. या गोष्टीचा विचार करा. पण तुम्हाला जर का स्वतःचाच विचार करायचा असेल तर सॉरी, तुम्ही फक्त स्वतःचाच विचार करू शकता. आणि मला तर आता तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. माझा नवरा हा प्रेमाचा विचारच करू शकत नाही याचंच मला वाईट वाटतंय. का तुम्ही असं वागता? तुम्हाला तुमच्या भावाचं प्रेम दिसत नाही का? कदाचित ते दिसलं असतं तर असं वागलाच नसतात. तेव्हा लगेच सत्या बोलतो, माझ्या भावाचं प्रेम मला दिसत नाही? अगं धूमकेतू, मला सगळं दिसतं, पण एक गोष्ट तुला नाही समजत. ती जर का समजली असती तर अशी वागलीसच नसतीस. मुळात तू ज्या गोष्टीचा विचार करतेस ना तीच गोष्ट चुकीची आहे. प्लीज त्या गोष्टीचा विचारच करू नकोस. अगं या मुलीला घरात आणायचं म्हणजे संकटांना सामोरं जाण्यासारखं आहे. तेव्हा मात्र मीरा मोठ्याने बोलते, पुरे झालं. मला तरी असं वाटतं की रवी भाऊजींचं लग्न आपण रियाशी लावून दिलं पाहिजे. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, ए ए एक मिनिट, तू कोण ग ठरवणार माझ्या मुलाचं लग्न कोणाशी लावायचं आणि कोणाशी नाही ते? मी सांगते, माझा मुलगा या मुलीशी लग्न करणारच नाही. त्यावेळेला मीरा बोलते, बाईसाहेब पुरे करा, प्रत्येक गोष्टीत स्वतःचा आतताईपणा करू नका.
कारण तुम्ही काय वागताय हे तुम्हाला कळत नाही. पण जरा विचार करून बोलत जा. बाईसाहेब, तुम्ही तुमच्या मुलाची पसंत नाकारताय. तुमचा मुलगा तिच्याशिवाय राहू शकत नाही, पण तुम्हाला मात्र त्याचं काहीच नाही का? अहो जरा विचार करा आणि विचार करून वागत जा. मुळात मला या गोष्टीचा त्रास होतोय आणि एवढा त्रास होतोय की मी सांगूच शकत नाही. तेव्हा मात्र मीराला खूपच राग आलेला असतो. मीरा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला या विषयावर बोलायचंच नाही. त्यावेळेला मीराला खूप राग आलेला असतो. मीरा शेवटी सत्यजितला बोलते, हे सर्व तुमच्यामुळे झालंय. मुळात तुम्ही जर का त्यांच्या लग्नाला परमिशन दिली तर या सर्व गोष्टी घडणारच नाहीत. प्लीज हे सर्व थांबवा आणि त्यांच्या लग्नाला परमिशन द्या. पण तुम्हाला कुठे काही कळतंय? तुम्ही तर स्वतःच्या मनासारखंच वागायचं ठरवलंयत ना. तुम्हाला जसं पाहिजे तसंच तुम्ही वागणार. खरं सांगायचं तर मला तर आता तुमच्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. प्रत्येक माणूस असा कसा काय वागू शकतो तेच मला कळत नाही. जरा तरी विचार करून वागलं पाहिजे. पण जर का तुम्हाला ते समजतच नसेल तर मात्र काय करावं तेच कळत नाही. पण मी मात्र शांत बसणार नाही म्हणजे नाही. मला मात्र शेवटीच निर्णय हा घ्यावाच लागेल आणि तो निर्णय हाच आहे की रवी भाऊजींचं लग्न मी स्वतःहून लावून देईन. तेव्हा सुधाकरराव बोलतात, मीरा अगं मी स्वतःसुद्धा रवीचं लग्न रियाशी लावायला तयार आहे, मला काहीच प्रॉब्लेम नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा आपल्याला नको त्या संकटांना सामोरं जावं लागणार. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाबा जाऊ की, आपण आजपर्यंत कोणत्या संकटाला सामोरं जात आलो नाही, आपण या संकटाला सामोरं जाऊ. तुम्हाला काळजी करायची गरजच नाही बाबा. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, मीरा तू म्हणशील तसं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीरा आणि सुधाकररावांना सत्या रिया आणि रवीचं लग्न लावण्यासाठी मदत करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.